चळवळीतनं काही प्रमाणात वसई हरित ठेवण्यात आपण यशस्वी झालो. पुढे त्या चळवळीचे ताकद कमी होत गेली आणि जे काय आज घडले आहे ते आज एका वर्षात घडलेलं नाही, तर त्याला अनेक वर्षाचा इतिहास आहे. परंतु पुन्हा एकदा वसई वाचवण्याची चळवळ, वसई म्हणजे वसईचा निसर्ग, हरितपट्टा, वसईची शेती, वसईकर भूमिपुत्र, संस्कृती, ऐतिहासिक वारसे, देवळं, चर्च, मशिदी आणि अनेक स्तूप हे सगळं वाचवण्याची जबाबदारी आणि भावी आपल्या पिढीला या वसईमध्ये एक चांगलं जीवन जगायला देण्यासाठीचं जी चळवळ आहे ती आपल्याला उभी करायची आहे. या वसईचा ऱ्हास होण्यामध्ये आपण कधी कधी एकाच विषयाला जातो की बिल्डर लॉबीने आणि विकासकांनी याचा ऱ्हास केलाय म्हणून, त्यांनी तर केलेलाच आहे, परंतु शासकीय धोरणं आणि प्रशासन म्हणजे शासकीय बदललेली धोरणं, जसं हा रेल्वे रेल्वेपासून काही किलोमीटर पर्यंत नंतरचा भाग हा हरित पट्ट्यामध्ये इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून जाहीर केलेला असताना एकनाथ शिंदेनी एकचा एफ एस आय तो दूर करून एकचा एफ एस आय तिथे दिला आणि त्याचे दुष्परिणाम आता जिथे जिथे आपल्या ग्रामीण भागातल्या भूमिपुत्रांवर व्हायला लागलेले आहेत. आणि दुसरा जो भाग मी म्हणाला म्हणजे हे सरकारी धोरण, अशी अनेक धोरणं आहेत, अनेक प्रकल्प आपल्यावर लादले जाणार आहेत, थोपवले जाणार आहेत. राज्यकर्त्यांना मिळणारा त्या प्रकल्पातला मलिदा कोणाच्याही जनतेचा विचार न करता ते लोकशाही पद्धतीने राबवले जात आहेत आणि प्रशासन हे या सरकारला साथ देत आहे. म्हणजे प्रशासनाने या भारतीय संविधानाची शपथ घेतली असताना आणि जनतेच्या हितासाठी आपली कार्यपद्धती, आपलं प्रशासकीय ताकद वापरायची असताना सुद्धा प्रशासन, मग ते पोलीस प्रशासन असो, महसूल प्रशासन असो, महापालिका प्रशासन असो, एम एस सी बीचं प्रशासन असो, पावलो पावली आज नागरिकांच्या हक्कावर गदा आणण्याचं काम करतायत. स्पष्ट सांगतायत आमच्यावर दबाव आहे आणि हा दबाव जेव्हा त्यांनी संविधानाची शपथ घेतली तेव्हा ह्या कोणत्याही दबावाला न बळी पडता आज त्यांनी आपली धोरणं जनतेच्या हितासाठी राबवली पाहिजे. यासाठी आपण ही जी चळवळ उभी करत आहोत या चळवळीमध्ये आपली सदस्य नोंदणी असेल, या चळवळीमध्ये आपले अभ्यासवर्ग असतील, या चळवळीमध्ये आपण काही वक्त्यांना बोलून वेगवेगळ्या या म्हणजे निसर्गाच्या विषयावर असो, डेव्हलपमेंटमुळे होणारे दुष्परिणाम असोत, नवीन विकास आराखडा असो त्याचे होणारे दुष्परिणाम असोत, याच्यावर आपण काही अभ्यासू व्यक्तींना बोलून लोकजागृती करून लोकांचा सहभाग या चळवळीमध्ये वाढवण्याचा आपण प्रयत्न करू.
आणि त्यातून पुन्हा एकदा लोकांच्या भेटी घेऊ, लोकांना विनंती करू, थोडीशी लोक आर्थिक मदत लोकांकडे मागू आणि ही चळवळ आपण पुढे जास्तीत जास्त लोकांचा सहभाग, विशेषतः तरुणांना आपल्याला या चळवळीमध्ये ओढायचं आहे. काही तरुण आपल्याला आज इथे दिसत आहेत की ज्यांच्यावर कुठेतरी अन्याय झाल्यानंतर त्यांना साथ दिल्यानंतर ते तरुण सुद्धा त्या अन्यायाविरुद्ध लढायला तयार होतात. हा एक मुख्य धोरण आपलं लक्षात घेतलं पाहिजे की ज्यांच्यावर होणाऱ्या अन्यायासाठी जर आपण लढलो तर ते कुटुंब, तो तरुण हे आपल्याबरोबर चळवळीमध्ये येतात. त्यामुळे अशा पद्धतीने ही सेव्ह वसई, वसई वाचवा ही चळवळ अनेकांच्या सहभागानं, अनेकांच्या मार्गदर्शनानं ही चळवळ पुढे न्यायची आहे. ही चळवळ मिलिंद खानोलकरची एकट्याची किंवा वसईच्या केवळ भूमिपुत्र वसईत जन्मलेल्यांची नाही, तर ही वसईत राहणाऱ्या प्रत्येक वसईकराची ही चळवळ आहे. आणि ही चळवळ जर आज आपण केली नाही, ही मोठी केली नाही, तर उद्या या रस्त्यावरनं चालताना सुद्धा आपल्याला शक्य होणार नाही. आपलं वाहन रस्त्यावरून जाणार नाही, आपली भावी पिढी या ट्रेनमधनं मुंबईला नोकरीसाठी पोहोचणार नाही. इतक्या कठीण परिस्थितीमध्ये आपण आज जगत आहोत. याच्यापेक्षा पुढची कठीण परिस्थिती फार वाईट आहे. म्हणून माझ्यासारख्या अनेक कार्यकर्ते यांनी एकत्र येऊन एक विचार केला की ही चळवळ, त्यात महिलांचा सहभाग घेऊन, तरुणांचा सहभाग घेऊन, विद्यार्थ्यांना काही पंधरा सोळा सतरा अठरा वर्षाच्या विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन त्यातून ही चळवळ आपल्याला उभी करायची आहे. त्यासाठी सगळ्यांचं सहकार्य या चळवळीला लागणार आहे, त्या ते आपण सर्वांनी द्यावं अशी कळकळीची विनंती मी आपणा सर्वांना करतो. यापुढे जे जे कार्यक्रम होईल तो तो कार्यक्रम आपल्या सगळ्यांना कळवला जाईल आणि त्यातून एक ही चळवळ आपण थोपावू आणि वसईच्या प्रशासनाला आणि वेळ आली तर सरकारला सुद्धा आपल्या हिताचे निर्णय किंवा अहिताचे निर्णय जे घेतलेले आहेत ते रद्द करायला लावण्यापर्यंतचं काम या चळवळीच्या माध्यमात करू. एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर अतिशय थोडक्यामध्ये आपण.